13 ऑगस्ट 2025 स्वातंत्र्य दिन म्हणजे आपल्या देशाच्या गौरवशाली स्वातंत्र्य लढ्याची आठवण करून देणारा दिवस. या दिनाचे औचित्य साधून श्री विलेपार्ले केळवणी मंडळ मुंबई संचलित मुकेशभाई आर पटेल मुलामुलींची सैनिकी शाळा, तांडे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे येथे स्वातंत्र्य दिन शुभेच्छा संदेश उपक्रम राबवण्यात आला. इयत्ता सहावी ते 10वीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी या उपक्रमात उत्स्फूर्त सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी आपल्या हाताने तयार केलेल्या शुभेच्छा पत्रांद्वारे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, देशाचे रक्षण करणारे भारतीय सैनिक तसेच विविध स्तरांवरील शासकीय अधिकारी यांना मनापासून शुभेच्छा दिल्यात. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या शुभेच्छा संदेशांमध्ये देशभक्तीपर भावना, चित्रकला, हस्तलेखन, घोषवाक्य, प्रेरणादायी विचार यांचा सुरेख संगम पाहायला मिळाला. काही विद्यार्थ्यांनी कवितांच्या माध्यमातून तर काहींनी लघुनिबंध, भाषण आणि पत्रलेखनाद्वारे आपली भावना व्यक्त केली. संदेशामध्ये जय जवान, जय किसान, वंदे मातरम, माझा देश माझा अभिमान अशा प्रेरणादायी घोषणांनी सजलेले होते. या उपक्रमाचे उद्घाटन शिरपूर पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी अनिल बाविस्कर यांच्या हस्ते झाले. हा संपूर्ण उपक्रम मुख्याध्यापक प्राचार्य दिनेश कुमार राणा यांच्या मार्गदर्शनाखाली तर मराठी विषयाचे शिक्षक शरद पवार यांच्या संकल्पनेतून राबविण्यात आला. कला शिक्षक चंद्रसिंग पावरा व हिंदी विषयाचे शिक्षक शशिकांत जाधव यांचे अनमोल सहकार्य या उपक्रमासाठी लाभले. Majha Khandesh News bureau, Shirpur.
Mukesh R Patel मुलामुलींची सैनिकी शाळा, तांडे येथे स्वातंत्र्य दिनाच्या अमृत महोत्सवानिमित्त या शाळेने एक ग्रीटिंग कार्ड म्हणून पोस्ट कार्डवर एक शुभेच्छा संदेश भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, आपले जे देशाचे सैनिक आहेत ते सैनिक आणि विविध शासकीय अधिकारी, कलेक्टर साहेबपासून सर्व शासकीय अधिकाऱ्यांना त्यांनी एक शुभेच्छा संदेश 15 ऑगस्टच्या पार्श्वभूमीवर पाठवले आहेत. या उपक्रमासाठी या शाळेचे विद्यमान प्रिन्सिपल आणि माझे मित्र सन्माननीय राणा सर आणि आदरणीय शरद पवार सर तसेच काही शिक्षकांचे बहुमोल असे मार्गदर्शन लाभलेले आहे. सर्व विद्यार्थ्यांनी या शुभेच्छा संदेशामध्ये एक देशाप्रती एक समर्पणाची भावना म्हणून एक शुभेच्छा संदेश दिला आहे आणि या संदेशामध्ये स्वतःला त्यांनी स्वतःचे एक्सप्रेशन त्याच्यात व्यक्त केले. या शाळेने जो उपक्रम राबवला त्यानिमित्त आदरणीय प्रिन्सिपल सर, सर्व सन्मानित स्टाफ आणि सर्व विद्यार्थ्यांना या 15 ऑगस्टच्या निमित्ताने शुभेच्छा संदेश देतो आणि थांबतो. नमस्कार.